नमस्कार मंडळी, आजच्या तरुण वयातील मुला मुलींना, यंग माणसांना काय प्रॉब्लेम होतात तर काय होतं, चेहऱ्यावर मुरूम येतात, चेहरा मुरूम पिंपल्स येतात. त्यांना काय कितीही दवाखाने केले, हॉस्पिटलमध्ये गेला, काहीही झालं तरी ते नीट होत नाहीत. ते वेगवेगळे प्रयोग करून बघतात, ते कधी हे लावतात, कधी कोलगेट लावतात, त्याच्यामुळे अजून त्यांचं पिंपल्स मुरूम चेहऱ्यावरचा वाढतो, मग ती भयानक होते. असे बरेच जण आम्ही पेशंट बघितलेले आहेत, काही पण होतं ते आणि ते विकृत दिसतं, असं बरोबर दिसत नाही. तर आपण ते बरोबर दिसण्यासाठी किंवा तो मुरूम घालवण्यासाठी काय केलं पाहिजे? असं कोणतं सीताफळ आहे का, असं काय आहे का जे नैसर्गिकरित्या ते शरीरातील ती उष्णता वाढली आहे? तुम्हाला पहिले माहिती आहे का, मुरूम वाढल्यामुळे काय होतं, शरीरातील उष्णता वाढते, उष्णता ते कोणत्या ना कोणत्या रूपात बाहेर पडत असते. आता कुठं कुठं मुरूम येऊ शकतो, त्या नाजूक भागावर मुरूम येऊ शकतो, कुठं कुठे येऊ शकतो, काय काय होतं त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे का? जर तो आला तर कसं घालवायचा, कसा कमी करायचा, मुरूम कसा कमी झाला पाहिजे? तर नैसर्गिकरित्या आपण काही ट्रीटमेंट सांगणार नाही. कोलगेट घ्या, त्यात हळद मिक्स करा आणि ते जिथं मुरूम आला आहे किंवा पिंपल्स आले त्याच्यावरती लावा असं म्हणणार नाही. जर असं लावलं तर तिथं अजून तो भयानक दिसेल आणि तुम्हाला तो परत मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन जास्त खर्च करून ते तुम्हाला कमी जास्त खर्च होईल. तर तुम्हाला जर हे घरच्या घरीच नीट करायचं असेल, आपल्या आयुर्वेद हे खूप प्राचीन आहे. त्या आयुर्वेदानुसार जे काय महत्त्व सांगितलं का आपल्या आयुर्वेदात ह्या मुरूम पिंपल्ससाठी काय माहिती आहे का, त्याच्यावरून हे कसं कमी करता येईल त्याच्याकडे आपण असं लक्ष देणार आहोत. तर आपला आजचा एक फळ आहे, फळ कोणतं, सीताफळ आहे. ते सीताफळ खाल्ल्यानंतर चेहऱ्यातील उष्णता आपोआप कमी होईल. हे कारण काय असतं, सीताफळ हे पित्तशामक असतं. पित्तशामक, शामक म्हणजे कमी करणारं, म्हणजे शरीरातील उष्णतेमुळे जी शरीरातील उष्णता वाढती पित्तामुळे, ती उष्णता आपोआप जर कमी झाली, जर शरीरातील पित्त कमी झालं तर आपोआप आपल्या चेहऱ्यावरचे जे मुरूम आले, पिंपल्स आले ते आपोआप कमी होतील. त्याच्यासाठी काय दुसरी औषधं, गोळ्या, कोलगेट घेऊन त्यात हळद मिसळून चेहऱ्यावर लावायची अजिबात गरज नाही आहे. तर सीताफळ हे खाल्ल्यामुळे पित्त शमन होतं. पित्त शमन म्हणजे पित्त कमी होतं. पित्त कमी झाल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि शरीरातील उष्णता कमी झाल्यामुळे स्किन आपोआप, त्वचा कुठेही असू दे, चेहऱ्यावर होऊ द्या किंवा हातावर, मांडीवर किंवा त्या जागेवर जरी मुरूम आला तरी आपोआप तो कमी व्हायला मदत होते. जर अशाने कमी झाला तर आपल्याला काय उपयोग आहे? सीताफळ तर इझिली अवेलेबल आहे, कमी किमतीत मिळते आणि ते तुम्हाला सांगतो, एक तर त्या ज्या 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 सीझनमध्ये जे जे फ्रूट मिळतं, फळ मिळतात, ते ते निसर्गाने आपल्याला शरीरासाठी बनवलेले असतात. जर आपण ते सीताफळ ह्या ऋतूमध्ये खाल्लं, ह्या ह्या निसर्गाच्या चक्रामध्ये खाल्लं तर आपल्याला किती फायदेमंद आहे शरीरामध्ये. जर समजा मुरूम नसेल आणि तुम्हाला सीताफळ खावं असेल, खावा, सीताफळ खावा. त्याच्यामुळे स्किन काय एकदम मऊ, सॉफ्ट, मुलायम होते. ह्याचे सुद्धा खूप बेनिफिट्स आहेत. पण हे सीताफळ खूप जास्त खाणे टाळावे. खूप जास्त खाल्ल्यामुळे लठ्ठपणा येऊ शकतो किंवा इंडायजेशन होऊ शकतं, शरीरात आम तयार होऊ शकतो. आम म्हणजे काय, शरीरात इंडायजेशन होऊन काय म्हणतात त्याला, संडास घट्ट अशी काळसर होऊ शकते. ह्यासाठी आपण खूप जास्त खाणे टाळावे. आता सीताफळ आपण कधी खाल्लं पाहिजे? तर शक्यतो दुपारीच खावावे, कारण हे कफ वाढवू शकतं, कफ वाढवू शकतं. कफ म्हणजे काय, तुम्हाला शेंबूड येणे, कफ होणार किंवा हेवीनेस येणार, खूप जास्त झोप येणार, सारखा आळस येणार, हे सगळं तुम्हाला कारण होऊ शकतात. म्हणून सीताफळ हे शक्यतो दुपारीच खाल्लं पाहिजे आणि खूप प्रमाणात नाही खाल्लं पाहिजे. खूप प्रमाणात म्हणजे आता किती, शक्यतो मध्यम वय म्हणजे 18 ते 60 वर्षाच्या माणसांनी शक्यतो रोज डेली 1 ते 2 सीताफळ खाल्ले चालेल, खाल्लं तर चालेल. अजून सीताफळ फक्त मुरूम किंवा चेहऱ्यावर स्किन सॉफ्ट होते ह्यासाठी युजेस नाही आहे त्याचे. दुसरं दीपन पाचन म्हणजे काय काय जणांमध्ये काय होतं, अन्न खाल्लेलं पचत नाही आहे, सारख्या ढेकरा येतात, सारख्या ढेकरा किंवा करपट ढेकरा येतात. हे करपट ढेकरा सुद्धा कशामुळे येतात? हे पित्त वाढलेलं असतं बॉडीमध्ये, पित्त वाढल्यामुळेच हे सगळं होतं. जर पित्त कमी करायचं असेल तर सीताफळ हे निसर्गाने दिलेलं आपल्याला, त्यात वेगवेगळे जीवनसत्व असतात, जे शरीराला पाहिजे ते घटक असतात, त्याच्यामुळे काय होतं, हे शरीरासाठी खूप गरजेचं आहे. आता हे पित्तशामक आहे आपण बघितलं. आता हे काय बल्यकर आहे, बल्यकर म्हणजे काय, शरीराला ताकद देतं. परत काय वीर्यकर आहे, वीर्य वाढवतं. तर हे सगळं तुम्हाला जर ह्या सगळ्याची बल्यकर कसं आहे, वीर्य कसं वाढवतं, ह्या सगळ्याची जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. आपण त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये ही सगळी माहिती सांगणारच आहोत. धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मंडळी.